कसलं डांबरीकरण हे 4 कोटीचं? जे आमु बुलतला नी करीन आमरो फायदो गैरफायदो लेतला। हे हाताने निघते।
सरकारकडून आदिवासी भागात होत असलेल्या विकास कामांचा मोठा गाजावाजा केला जातो. मात्र आदिवासी दुर्गम भागात होणारे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील ध्वजापाणी ते मालदा रस्त्याचे काम मुख्यमंत्री सडक योजनेतून सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले असून रस्त्याचे केलेले डांबरीकरण हाताने निघत आहे. काम इतके निकृष्ट आहे की पायाने सुद्धा डांबराचा थर निघत असल्याचं दिसून येत आहे आणि रस्त्यांच्या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. अभियंता आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
मालदा ध्वजापाणी रोडाचं क्वालिटी अशी लो क्वालिटीची हे माती दिसते. असली काय ही आताच करून गेलेले, अर्धा तास झाले, काही विषयच होत नाही, अशी माती निघते. कसलं डांबरीकरण हे 4 कोटीचं? यो रोड, दर्जेदार रोड, दर्जेदार रोड से आमरो आमु विखा करतला यारे, एने आमरे करता ये कोण सपोर्ट नी करतलो, प्रशासन सपोर्ट नी करतलो, ओहला रोडे बांधतला कॉन्ट्रॅक्टर आवीन। लक्ष देणो जुए सरकार आमु पर। यो रोड ओहलो, इंगतावनी कहतलो। यो, हे। म्हणजे आमु बुलतला नी करीन आमरो फायदो गैरफायदो लेतला। अच्छा, हे, अच्छा। वरती वरती टाकून गेलेले सगळं। हे हाताने निघते।
हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा.
मालदा ध्वजापाणी रोडाचं क्वालिटी अशी लो क्वालिटीची हे माती दिसते. असली काय ही आताच करून गेलेले, अर्धा तास झाले, काही विषयच होत नाही, अशी माती निघते. कसलं डांबरीकरण हे 4 कोटीचं? यो रोड, दर्जेदार रोड, दर्जेदार रोड से आमरो आमु विखा करतला यारे, एने आमरे करता ये कोण सपोर्ट नी करतलो, प्रशासन सपोर्ट नी करतलो, ओहला रोडे बांधतला कॉन्ट्रॅक्टर आवीन। लक्ष देणो जुए सरकार आमु पर। यो रोड ओहलो, इंगतावनी कहतलो। यो, हे। म्हणजे आमु बुलतला नी करीन आमरो फायदो गैरफायदो लेतला। अच्छा, हे, अच्छा। वरती वरती टाकून गेलेले सगळं। हे हाताने निघते।